ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा सव्वीस ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकास कामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्री सेवा करणाऱ्या तसेच सर्वांशी आपुलकीने आणि आत्मीयतेने वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली. पाच मे रोजी सुरू झालेला अवकाळी पाऊस आणि नंतर जून महिन्यात आले मोसमी पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. सप्टेंबर महिन्यात साधारण मोसमी पाऊस परतीचा प्रवास सुरू करतो. यावर्षी ऑक्टोबर महिना संपत आला तरी पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. गेल्या दोन महिन्यात सरत्या पावसाकडे शेतकरी डोळे लावून बसला आहे. पाऊस थांबणार याची घोषणा वेधशाळा कधी करणार याकडे बळीराजा कान लावून बसलाय. मात्र सरता पाऊस किंवा परतीचा पावसाच्या कोणत्याही घोषणा होत नाहीत आणि दुसरीकडे वेधशाळा आणखी काही दिवस पाऊस सुरू राहणार असे जाहीर करत असल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. त्यात मागील काही दिवस येत असलेला पाऊस हा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा ठरतोय. पावसासोबत सोसाट्याचा वारा देखील येत असल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील भाताचे पीक पाण्यात आहे. भाताच्या तयार झालेल्या पिकाचं मोठं नुकसान होत असून भाताचं पीक पाण्यात तरंगत असल्याचं तालुक्यात दिसून येत आहे. त्यात काही ठिकाणी किमान पंधरा दिवस भाताचं पीक पाण्यात कोसळलं असल्यानं त्या भाताच्या पिकाला मोड येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी यावर्षी अनेक कठीण प्रसंग यापासून वाचवले. भाताचे पीक वाया जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.